हे खरं आहे की जेव्हा आपण मुख्यमंत्री होता तेव्हा आपण अनेक विकासाचे मार्ग प्रशस्त केले मग तो समृद्धी मार्ग असेल कोस्टल रोड असेल ट्रान्सफार्बर असेल किंवा जलसिंचनाच असेल परंतु आज आपण उपमुख्यमंत्री आहात म्हणजे महाराष्ट्रामध्ये शंकररावजी चव्हाण अशोक चव्हाण नारायणराव राणे हे सर्व मुख्यमंत्री होते पण ते मंत्री झाले आपण मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री झाले आता हे करत असताना आपल्याला कसं काय हे म्हणजे घडवून आणत आपण आपण विकासवाले आहोत तर हे तुमच्या मनासारखं कसं आता घडतं याच्यात मी असं म्हणेन की केवळ पद बदललं आहे भूमिका आणि मिशन बदललेलं नाही आणि फॉर्च्युनेटली जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत श्री एकनाथ शिंदेजी ते मागच्या विकासाच्या वाटचालीत माझ्यासोबत होते आज हा सांगितलं आज ते आमचे नेते आहेत आणि माझं विकासाचं विजन हे त्यांना माहिती आहे त्यांनी माझ्यासोबत काम केलं आहे त्यामुळे त्यांनाही माहिती आहे की मी एखादं काम करीन तर ते राज्याच्या भल्याकरताच करीन आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ वा नाव बदललेलं आहे पदाचं पण मिशन मात्र तेच आहे आम्ही विकासाकडेच वाटचाल करतोय उलट मी तर असं म्हणेन की म्हणजे एकनाथराव शिंदेजी आणि मी मागच्या काळात आम्ही अनेक प्रोजेक्टवर सोबत काम केलं त्यामुळे आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे आणि म्हणून कुठली अडचण त्याच्यात येत नाही आणि मला मी जेवढे विषय हातामध्ये घेतले आहेत ते विषय करताना माझी कुठेही अडवणूक होत नाही किंबहुना त्यांची साथच मला त्याच्यामध्ये मिळते तसं सर घडून येत आहे शंभर टक्के आपल्याला पाहिजे तसंच घडत आहे नाही पण आपण आपले प्रदेशाध्यक्ष किंवा भाजपचे कार्यकर्ते देवेंद्रजीच मुख्यमंत्री होणार असं सांगतात एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार म्हणून सांगतात आणि अजित पवारांचे सगळे नेते कार्यकर्ते अजित पवार मुख्यमंत्री होणार म्हणून सांगतात हे संख्याबळावर नंतर ठरेल वगैरे हे सगळं जरी असलं तरी महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असेल महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री महायुतीचाच असेल ज्याच्या संख्याबळ जास्त तो नाही असं आता संख्याबळ वगैरे आम्ही काही ठरवलं नाही आहे बघा संख्याबळ तर आमचंच जास्त असणार आहे त्याच्यात कोणाच्या मनात शंकाच नाही आहे पण केवळ संख्याबळाच्या आधारावर मुख्यमंत्री ठरणार नाही तीन पक्ष आता आम्ही एकत्रित आहोत आमचे वरिष्ठ नेते त्या संदर्भातला निर्णय घेतील तिन्ही पक्षांना विचारात घेऊन घेतील पण एक गोष्ट लक्षात ठेवा की शेवटी कार्यकर्त्यांचं मोटिवेशन काय असतं तर माझा नेता मोठा झाला पाहिजे हे मोटिव्हेशन असतं त्यामुळे उद्या माझ्या पक्षाच्या लोकांनी ज्यावेळेस माझे नेते म्हणतात की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे तर आमच्या लोकांना आनंद वाटतो तसंच एकनाथराव शिंदेजींचे शिवसेनेचे लोक आहेत त्यांच्यासमोर जर खूप भाषण करून सांगितलं की आपल्याला अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं आहे किंवा देवेंद्र फडणवीसांना करायचं आहे टाळ्या वाजवतील पण तुलनेने कमी वाजवतील ना तो उत्साह येणार नाही त्यामुळे तिथे शेवटी त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या लोकांना हेच वाटतं की एकनाथराव शिंदेना केलं पाहिजे आणि अजितदारांच्या पक्षात त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतं की के, दादांना केलं पाहिजे पण अल्टिमेटली आम्ही तिघं एकत्रित याचा निर्णय करू आणि याच्यामध्ये मोठा रोल हा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाचा असेल